नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? सगळे मजेत आहे ना? मी पण मस्त मजेत आहे. बघा कसा पाऊस चालू आहे आज. आज आमचा सोमवार बाजार दिवस असतो आणि मी आले होते भाजीपाला काढायला. नाही बघा, भाजीपाला काढून झालाय पण पाऊस काय बंद झाला नाही. बघा, मुळा काढून ठेवलाय. इकडं कोथिंबीर शापू काढली, पेंड्या बांधायच्या राहिल्यात. आणि इथंही बघा भेंडी. भेंडी आज पहिलाच तोडा होता, थोडीच निघाली. आणि मुळ्याचं पण काय झालं, आम्हाला वाटलं होतं की असं श्रावण सोमवार सुरू झाल्यावर चालू होईल, पण आम्हाला लावायलाच थोडा उशीर झाला. आमच्या कांद्याचं रान काय नीट झालं नव्हतं, त्यामुळं जाऊ द्या, चौथ्या सोमवारी तरी निघाला. बघा चिखलाने भरलाय, पाऊस होता त्याच्यामुळं. आता त्याला धुवून न्यायचा. आणि बघा भेंडी आमची तिकडं किती हिरवीगार आहे. पाऊस बघा कसा येतोय. आमच्या सासूबाईला भाजीपाला विकायला लागतो सारखा. ह्यांचं कसं आहे, त्यांना भाजीपाला असला का नाही विकायला की त्या अशा म्हणजे अशा आजारी पडत नाहीत. त्यांना घरी बसलं का नाही असं विचार डोक्यात घेऊन असं थोड्या ही होत्यात. त्याच्यामुळं मग त्या म्हणतात की मला भाजीपाला करून देत जा थोडा, माझं मी त्याच्यात रमून जाते, नाहीतर मला घरी असं काही पण कुठलं पण विचार कसं पण येतात, टेन्शन असं म्हणजे हे होतं, टेन्शनचा प्रकार. म्हणून आम्ही दोघे असं भाजीपाला करतो आणि त्यांना विकायसाठी मी असं काढून देते भाजीपाला. मग बघा ना, आता पाऊस चालू आहे तरी त्यांना आता आज विकायला बसायला लागेल, कारण काय करणार आता, शेतकऱ्याचं जीवनच तसं असतं या. किती जरी काही पाऊस पडो काही हो तरी त्यांना ते केल्याशिवाय पर्याय नसतो. आणि आता बघा त्यांना तिकडं त्या म्हणल्या तू भाजीपाला काढ तोवर मी वखारीतले कांद्याचं एक कट्टा भरते. मग आता त्या पण तिकडंच आहेत, पाऊस असल्यामुळे त्यांना काही इकडं येता येई नाही. आता मी इकडं मला आता पेंड्या बांधायच्यात, आता पेंड्या बांधून घेते. त्या आल्या म्हणजे जातील घेऊन. बघा कसं असतंय शेतकऱ्याचं जीवन, किती अवघड आहे. आणि बाजारात विकायला घेऊन बसलं, महाग लावलं तर घेणाऱ्यांना कसं वाटतं की किती महाग विकतात, किती महाग लावतात. पण अहो इथं शेतकऱ्यांचं हाल पण बघितलं पाहिजे ना, ती कोणी जाणून घेत नाही की बाबा ह्यांनी कसं काढले, आज पाऊस चालू होता तरी ह्यांनी पावसात काढलं, आले विकायला, पावसातच बसायला लागतंय विकायला. आणि पण आता काय शेतकऱ्यांची व्यथा नाही कळत काहींना.
बघा कसा जोराचा पाऊस चालू झाला आहे. पण आता तरी तसंच द्यायला लागणार आहे विकायला, कारण आता हे ठेवून पण जमणार नाही. कारण काय करणार आहे ठेवून, ते खराबच होणार आहे. बघा मुळे धुवून निघले पावसाने निम्मे, पण आता थोडंफार धुवायलाच लागतील. चला, बराच पाऊस वाढलाय. सासूबाई आल्यावर राहिलेला व्हिडिओ काढू आणि मग नंतर चालतंय. धन्यवाद. आजच्या पुरतं एवढाच व्हिडिओ.